उद्या दिनांक आठ एप्रिल रोजी खासदार शरद पवार येणार पुरंदरच्या दौऱ्यावर, दुष्काळी परिस्थितीची करणार पाहणी, तर शेतकऱ्यांशी साधणार संवाद. माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार हे उद्या दिनांक आठ एप्रिल रोजी पुरंदर तालुक्याच्या दौऱ्यावर येत आहेत. पुरंदर तालुक्यातील पिसर्वे येथे दुष्काळी परिस्थितीची ते पाहणी करणार आहेत. पुरंदर तालुक्यामध्ये सध्या तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली, त्याचबरोबर जनावरांसाठीच्या चाऱ्याची देखील मोठी टंचाई निर्माण झाली, त्यामुळे पशुपालक अडचणीत आलेला आहे. पुरंदर तालुक्यात यावर्षी पावसाने ओढ दिली होती, त्यामुळे मोठ्या प्रमाणात दुष्काळ पडल्याचं पाहायला मिळतंय. शासनाने सुद्धा पुरंदर तालुका दुष्काळी तालुका म्हणून जाहीर केला आहे, मात्र दुष्काळी उपाययोजनांकडे शासनाने पाठ फिरवली. तालुक्यात मंडलनिहाय चारा डेपोला परवानगी दिली असताना देखील अद्याप चारा डेपो सुरू करण्यात आलेले नाहीत. उद्या माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार हे पिसर्वे येथे येऊन या दुष्काळी परिस्थितीची पाहणी करणार आहेत. या भागातील शेतकऱ्यांशी संवाद साधून ते अडीअडचणी समजावून घेणार आहेत. त्यांच्यासोबत बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे, त्याचबरोबर पुरंदर तालुक्याचे आमदार संजय जगताप हे देखील असणार आहेत. याबाबतची माहिती आज दिनांक सात एप्रिल रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे पुरंदर तालुका खजिनदार शिवाजी कोलते यांनी आज रविवारी सकाळी सात वाजता माध्यमांना दिली.